नंदोरी ते कोरा रस्त्याचे बांधकाम तात्काळ सुरू करा, अन्यथा ६ जानेवारीला रास्ता रोको आंदोलन. राष्ट्रवादीचे अतुल वांदिले यांनी दिला रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तहसीलदार यांना निवेदन. नंदोरी ते कोरा रस्त्याचे बांधकाम तात्काळ सुरू करा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीद्वारा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी दिला आहे. नंदोरी ते कोरा रस्त्याचे बांधकाम मागील 2 वर्षापासून रखडलेले असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नंदोरी ते कोरा हा मुख्य मार्ग असून या रस्त्याने मोठे वाहने, बस तसेच दररोज हजारो नागरिक याच रस्त्याने ये-जा करीत असतात. या रस्त्याला ग्रामीण भाग जोडलेला असून येथील नागरिकांना हिंगणघाट येथे बाजारपेठ, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याकरिता तसेच आजारी व्यक्तीला रुग्णालयात उपचाराकरिता नेण्याकरिता याच रस्त्याने जावे लागते. रस्ता खराब व नादुरुस्त असल्याने व रस्त्याचे बांधकाम बंद असल्यामुळे या मार्गावर अनेक अपघात झालेले असून या ठिकाणी अनेकांनी अपघातामध्ये आपले प्राण देखील गमाविले आहे, तर काहींना जबर दुखापत झालेली आहे. मागील 2 वर्षापासून या रोडचे बांधकाम रखडलेले असल्याने रोडवर धुळीचे साम्राज्य आहे. तसेच या रोडवर बारीक गिट्टी पडलेली असल्याने अनेक गाड्या पंक्चर देखील होत आहे. याचा सुद्धा रस्त्यावर ये-जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नंदोरी ते कोरा रोडचे बांधकाम तात्काळ सुरू करा, अन्यथा येत्या ६ जानेवारीला 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. नंतर जे काही प्रतिसाद उमटेल त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासन प्रशासनाची राहील, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी दिला आहे. अशाच नवीन अपडेटसाठी सुरेशजी भगत, समुद्रपूर, वर्धा.
कोरा नंदोरी ते हिंगणघाट जो रोड आलेला आहे PWDच्या माध्यमातून ह्या रोडचं काम 2 वर्षापूर्वीपासूनच चालू आहे, पण ते रोडचं काम आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही. त्याची कालावधी पूर्णपणे संपलेली आहे. त्या रोडवर इतक्या मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे की आता एक महिन्या अगोदर एक युवक तरुण मुलगा त्याचा अपघात झाला आणि त्यांची मृत्यू झालेली आहे. आता असे अपघात होत आहेत तरी हे प्रशासन शांत बसलेलं आहे. त्यानंतर PWDच्या अंतर्गत येथे अनेक लोकांनी यांना तक्रारी केल्या, अनेक लोकांनी निवेदनं केले. जे काही गावं आहे त्या गावांना काही लोकांना जे अपडाऊन करावं लागते, काही लोकांना आपल्या गावात जावं लागते, तर ते जाऊ शकत नाही. अशी बिकट आणि अशी वाईट परिस्थिती त्या रस्त्याची झालेली आहे. म्हणून आज आम्ही तहसीलदार समुद्रपूर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून समुद्रपूर तालुक्याच्या वतीने आम्ही आज निवेदन देण्यात आलं.